नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता गुढीपाडव्याचा सण येत आहे आणि मराठी नवीन वर्ष सुद्धा सुरू होत आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराघरांमध्ये मस्तपैकी खास बेत असतो तो म्हणजे श्रीखंड पुरीचा. मस्तपैकी ताटामध्ये टम्म फुगलेल्या पुऱ्या, श्रीखंड सोबत बटाट्याची भाजी, पापड, कुरडई, भजी असा इतका मस्त बेत असतो. आणि प्रत्येक सणाला खास पदार्थ तेच का बनवता याचं पण एक व्यवस्थित महत्त्व आहे, ते आपण पुढच्या भागांमध्ये डिस्कस करणार आहोत. तर अशी मस्तपैकी टम्म फुगलेली पुरी आणि सोबतीलाच पालकाची भजी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. चला झटपट रेसिपीकडे वळूयात. तर मस्तपैकी टम्म फुगलेल्या जर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असतील तर काय काय tips फॉलो करायच्या हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे मी घेतलेला आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये घातलेला आहे 2.5 चमचे रवा. आता हा रवा का टाकायचा की कारण त्यामुळे अशी मस्त पुरी खुसखुशीत खमंग होते, त्यामुळे घातलेला आहे मी. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा चमचा साखर. साखर का घालायची की त्याच्यामुळे चव तर येतेच चांगली, त्याचबरोबर पुरीचा जो कलर असतो तो एकदम मस्त येतो, त्यामुळे मी साखर सुद्धा घातलेली आहे. तेल अजिबात घालायचं नाही, कारण ह्या स्टेजला जर तेल घातलं तर तेल आपण जेव्हा पुरी तळतो तेव्हा ती जास्त तेल पिते, त्यामुळे तेल घालायचं नाही, शक्यतो अवॉइड करायचं. आता मस्तपैकी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पोळीला कसं आपण थोडासा मऊसूद भिजवतो त्याप्रमाणे नाही, तर घट्टच मळायचा आहे. तर इकडे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यामध्ये मी एक पूर्ण कप पाणी आणि त्याचबरोबर दुसरा कप पण फुल घेतला होता, पण त्याच्यातलं मला अर्ध्यालाही थोडंसं वर म्हणजे 1.25 कप मला पाणी लागलेलं आहे हे सगळं पीठ छान मळून घ्यायला. तर आता जेव्हा आपली कणिक मळून होते, इतपत घट्ट अशी छान भिजवायची आहे ती आणि ती अगदी 10 मिनिट आपल्याला थोडीशी मुरायला ठेवायची आहे. जास्त खूप वेळ पण नाही ठेवायची गरज, पण रवा आहे त्यामुळे अशी फडक्याने झाकून किंवा त्याच्यावर तुम्ही वाडगं झाकून ठेवू शकता. तोपर्यंत आपण किचनमध्ये जाऊयात आणि पालकाची भजी कशी बनवायची, पालकाच्या पानांची भजी आज आपण बनवणार आहोत. चवीला एकदम मस्त लागते. जर तुम्हाला वाटत असेल की आपली भजी थोडीशी कडकच बनते किंवा मला भजी जमतच नाही, तर तुम्ही अशी मस्तपैकी ह्या सणाला पालकाची भजी बनवून बघा, व्हिडिओमध्ये सांगितली त्याप्रमाणे. त्यासाठी मी ते पालकाची काही पानं घेतलेली आहेत, छोटी छोटी माझ्याकडे बेबी स्पिनच आहे, ती पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पालकाची पानं मोठी असतील तर त्यातली छोटी छोटी निवडून घ्या. एका बाउलमध्ये घेतलेला आहे मी 4 चमचे मोठे चमचे बेसन, त्यामध्ये 1 चमचा घातलेले आहे मी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी एकदम मस्त कुरकुरीत बनते. आणि त्याचप्रमाणे आता ह्यामध्ये मसाले घातलेले आहेत, चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने आणि जिरे पावडर, ती एकत्रच आहे माझी, ती घातलेली आहे. आणि त्याचप्रमाणे पाव चमचा ओवा, त्या ओवा अशा हातावर चुरून मग घालायचा आहे, त्यामुळे त्याचा वास तर येतो छान आणि ओवा घातल्यामुळे गॅस वगैरे होत नाही.
चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि चुटूकभर हिंग पण घाला. माझ्याकडे हिंग संपलेला आहे त्यामुळे मी तो घातलेला नाही. आणि थोडं थोडं पाणी करत एक मस्त बॅटर बनवून घ्यायचं आहे. छान फेटून घ्यायचं जेणेकरून त्यामध्ये लम्स राहणार नाही. थोडंसं पातळच आपल्याला हे भिजवायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, त्याप्रमाणे आपल्याला करायची आहे. यामध्ये काहीच सोडा वगैरे घालायची गरज नाही. अगदीच तुम्हाला वाटलं तर जेव्हा आपलं तेल तापतं तेव्हा ते 1 चमचा तेल ह्यामध्ये घातलं तरी सुद्धा चालतं. तर हे बघा, इतपत पातळ आपल्याला पीठ पाहिजे आहे. आणि जर चमच्याच्या अशा मागच्या बाजूने जर पिठावर रेष ओढली तर त्याने शेप फॉर्म केला पाहिजे, इतपत कन्सिस्टन्सीचं आपल्याला हवं आहे. आणि हे पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. आता ते बाजूला पीठ मी ठेवून देते. त्याआधी आपण करून घेणार आहोत मस्तपैकी पुऱ्या. आता ही जी कणिक आहे ती आपल्याला हाताने थोडीशी मळून घ्यायची आहे, म्हणजे मग सगळीकडून मऊसूद असं छान गोळा तयार होईल. आणि जर तुमची व्यवस्थित भिजली गेली असेल कणिक तर त्याला अजिबात तेल वगैरे लावायची काहीच गरज नाही. इवन तुमच्या पुरी लाटताना ती अजिबात खाली चिटकत नाही. पण अगदी वाटतंय तुमची पुरी पोळपाटला चिटकते तर थोडासा तेलाचा हात लावा, पीठ शक्यतो अव्हॉइड करा. तर एक मी छोटा गोळा घेतलेला आहे ज्याला आपण लाटी म्हणतो आणि ती छानपैकी हातावर मळून घेतलेली आहे आणि त्याची पुरी लाटून घेणार आहे मी. पुरी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप पातळ लाटायची नाही किंवा खूप जाड ठेवायची नाही. सगळ्या बाजूने अशी व्यवस्थित कडेपासून ते मध्यापर्यंत अशी छान एक सारखी पाहिजे पुरी. तर हे बघा, काठ असे किंचित बारीक आणि मध्ये थोडीशी जाडसर अशी पुरी मस्त लागते. सगळ्या बाजूने एक समान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही एकच मोठी पोळी लाटून एखाद्या वाटीच्या सहाय्याने तशी पुरी कट केली तरी सुद्धा चालेल. पण मला ती पद्धत नाही आवडत, कारण ते परत काठ गोळा करून त्याचा एक गोळा बनवा ते मला नाही आवडत. त्यामुळे मग मी असे लाट्याच करते. जसं पूर्वीच्या काळी बघा तुम्ही घरामध्ये जे आजी असेल तर ती अशा लाट्या करून द्यायची पुऱ्या लाटण्यासाठी. बस तशाच मला लाट्या करून पुऱ्या आवडतात. तर इथे मी 5-6 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी एकसारख्या झालेल्या आहेत. आता मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. अगदी खूप कडकडीत गरम नाही, पण हां व्यवस्थित गरम करायचं आहे. आणि तेलात पुरी घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेव्हा पुऱ्या अशा सगळ्या लाटून ठेवतो, जेव्हा जी खालची बाजू असते तीच तेलामध्ये ती पण पुरी सोडताना ती बाजू खालीच जायला पाहिजे तेलाच्या, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. तर मी एक इथे दाणा टाकून बघितला होता, तेल व्यवस्थित तापलेलं आहे कारण आपला दाणा वर आला लगेच. त्यामुळे एका साईडने पुरी व्यवस्थित तळून घ्यायची, 2-1 मिनिट लागतात तिला छान तळायची. उलट पालट पालट उलट असं करायचं नाही. तसं केल्यामुळे पुरी अजून जास्त तेल पिते आणि तिला असे म्हणजे होल्स पडतात आणि त्याच्यातून जास्त तेल ती शोषते, पिलं जातं. त्यामुळे एका साईडला व्यवस्थित होऊ द्यायची पुरी. आपल्याला एक अंदाज येतो, हलकंसं बघायचं झाली आहे का एका साईडला, मगच ती उलटवायची आणि दुसऱ्या साईडला तळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे पुरी कमी तेल पिते आणि मस्तपैकी टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या बनून तयार होतात. तर हे बघा किती छान फुगलेली आहे पुरी.
आणि तेल पण खूप कमी म्हणजे कमी पितात ह्या पुऱ्या अशा पद्धतीने केल्यावर. तर दुसरी पण पुरी छान शेकून तळून घेत आहे मी, सॉरी. पण गंमत झाली ती तिसऱ्या पुरीला. जेव्हा मी तिसरी पुरी तळत होती, माहीत नाही काय झालं तिला, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा, तिला मी उलटवायला जात होती पण ती उलटतच नव्हती. इतकी टम्म फुगली होती बघा तुम्ही. आणि जर घडी-घडी आपण पुरी जर तेलामध्ये उलट-पलट केली तर काय होतं की ती तेल लागतं तिला, हे पण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मी ही पुरी उलटवायचा प्रयत्न करत होती पण ती परत सुलटी होत होती. जसं की ती पुरी तेलामध्ये कोलांटे उड्या मारते असं होत होतं ते. तर हे असं का होत होतं हे मला नाही कळालं. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि जर तुम्हाला माहीत असेल हे असं ह्या पुरीच्या बाबतीत का होत आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल. कारण आज पहिल्यांदा इतक्या वर्षात मी पुऱ्या लाटते तेव्हा पहिल्यांदा तळताना अशी ही पुरीने जंप केलेली आहे. तेव्हा नक्की कमेंट करून सांगा ज्यांना कोणाला उत्तर माहिती असेल. तर असे मस्तपैकी माझ्या इकडे टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. आणि ही जी पुरी कढईमध्ये 2-3 वेळा आपण उलट-पालट म्हणजे तिने केलेली होती तेव्हा तिला तेल जास्त लागलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. म्हणून पुरी तळताना नेहमी एकदाच तिची बाजू पलटवून घ्यायची आहे. तर अशा मस्तपैकी गरमागरम पुऱ्या आणि सोबतीला जर श्रीखंड असेल तर 2 काय 4 घास एक्स्ट्रा जातील. तर बघा मी तर पुऱ्या करून व्हिडिओज घेत होती, कॅमेरा शूट करत होती की फोटो मला पाहिजे होते, पण मुलांना धीर नाही, त्यांनी पुऱ्या एक एक करून नेल्या. तर अशा मस्तपैकी टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्ही पण ह्या सणाला करून बघा. आता बघूयात आपण मस्तपैकी पालकाच्या पानांची भजी कशी करायची. तर थोडंसं मी इथे पाणी घालत आहे कारण पीठ थोडं घट्ट झालं, कारण त्याला पण 10 एक मिनिट 10-15 मिनिट तरी बाजूला ठेवलं होतं भिजत. तर अगदी थोडंसं पाणी घातलं 2 ते 3 चमचे आणि एक एक पान घ्यायचं आणि त्या पानाला अशा प्रकारे पिठामध्ये बुडवायचं आहे. खूप पण पीठ त्या पानाला लावायची गरज नाही, नाहीतर मग तुमची भजी ना अशी मऊ पडेल. अगदी थोडंसं कोटिंग झालं पाहिजे पिठाचं, इतपतच त्या पानाला पीठ लागलं गेलं पाहिजे. आणि तुम्हाला जर वाटतंय की पानाला पीठ थोडं जास्त जाडसर लागतंय तेव्हा थोडं पिठामध्ये अजून पाणी घाला आणि थोडंसं पातळ बनवा. तेल तापलेलं पाहिजे आणि हाय फ्लेमवर छान तळून घ्यायची आहे भजी, कारण कमी गॅसवर तळायला गेली तर ती भजी परत सॉफ्ट होईल. म्हणून मग हाय फ्लेमवर मस्तपैकी भज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. क्रिस्पी कुरकुरीत भज्या होतात आणि जर कमी गॅसवर तळली तर ती मऊसूद पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा मस्तपैकी कुरकुरीत भजी ह्या गुढीपाडव्याला तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला कमेंट्स करत जा.